बरोबर आपण गेल्यात ना. सिंहगड तुम्ही राजशेखर ते सर्व त्यांच्याबरोबर हा, त्या टायमाला त्या टायमालाच करायचो ना.
स्वागतम सुस्वागतम तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. काका निघालेत पुणेकर, काका निघालेत मुंबईला. हो, मुंबईला आमच्या मित्राला भेटायला चाललोय मित्र. चला मित्र, हो मुंबईला चाललोय फॅमिलीला भेटायला. तिथं गेल्यावर लाईव्ह घेतल्यावर कळेल फॅमिली आपली केवढी मोठी आहे ती. तशी आपली यूट्यूबची फॅमिली आहे मित्र, तशी काकांची पण फॅमिली मोठी आहे.
आकाश दादा, स्वागत आहे. तुम्ही दिसता लाईव्हवर, स्वागत आहे तुमचे. लाडके काका, आवडते काका, Marathi one man show channel. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर नक्की जाऊन लाईव्ह लाईव्हला लाईक करा, शेअर करा. चॅनलचं नाव आहे Marathi one man show comedy channel आहे मित्र. नक्की चॅनलला व्हिजिट करा. तुमचं चॅनल असेल तर माझ्या कुठल्याही व्हिडिओला कमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न सब करतो. उमेर भाई, दिख रहे तुम भी. <laughs> Good morning, good morning. आकाश झडके, स्वागत आहे. हो, आपण पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेने चाललेलो आहे. मुंबई एकशे सहा किलोमीटर आहे अजून. हो, मागच्या वेळेस आपण मुंबईला गेलो होतो तेव्हा पण आपण लाईव्ह घेतला होता, आता पण लाईव्ह घेतलेला आहे. हो, आपला एक्सप्रेस हायवे सारखाच आपला चॅनल आहे मित्र. मध्ये आधी टोल नाका येतो, तसं आपल्याला आपल्या चॅनलला पण टोल नाका येत असतात. हो, प्रत्येक यूट्यूबरला नवीन नवीन क्रिएशन करायला लागतं, तरच तुमचा चॅनल चालतो मित्र. तसा काकांचा चॅनल आहे. हो, भरपूर संघर्ष करायला लागतो मित्र, भरपूर कष्ट करायला लागतात. पण एक तुम्हाला सांगणं आहे की हिंमत हारू नका. सुन के तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होना हो तयार, हिम्मत ना हार, चल चला चल, अकेला चल चला चल. हो मित्र, अकेला चल चला चल, Marathi one man show.